इंडियाचा तर अमिबा झालेला आहे, अमिबा.
uddhav thackeray सरकार गेल्यानंतर इतक्या विचित्र परिस्थितीमध्ये आले आहे की त्यांना समयबद्ध या पद्धतीने टीका कराव्या लागतात.
मुळामध्ये पक्ष म्हणून किती तुमच्या सोबत आहेत, तोडून मोडून नुसती ठिगळं ठिगळं लावून तुम्ही तुमचं इंडिया करतात.
तो काळ होता ज्यावेळेला उद्धवजींना सन्मान एनडीएमध्ये,
आणि ज्या वेळेला आम्ही इंडियाचं नाव घेऊन पुढे आलेलो आहोत तेव्हा आमची तुलना तुम्ही इंडियन मुजाहिदीन बरोबर करता.
आणि आजचा काळ आलाय की ज्या वेळेला उद्धवजींना पायघड्या घालायला लागतायत त्या युपीएतल्या अन्य पक्षांच्या स्वागताला.
काय इकडे सगळे जमलेले आहे का अतिरेकी आहेत? माझे विचार ऐकायला किंवा माझ्या प्रेमाखातर जे आले ते काय अतिरेकी आहेत?
रविवारी हिंगोलीच्या जाहीर सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर बोचरी टीका केली होती. खरं तर शिवसेनेतल्या फुटीनंतर उद्धव ठाकरे आणि भाजपमध्ये राजकीय संघर्ष पेटलाय. उद्धव ठाकरेंनी राज्यातल्या विविध ठिकाणी जाहीर सभा घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलंय. हिंगोलीच्या सभेतही ठाकरेंनी उपमुख्यमंत्र्यांवर घणाघात केला होता आणि त्यावरून आता राजकीय वादाची ठिणगी पडलेली आहे.
uddhav thackeray सरकार गेल्यानंतर इतक्या विचित्र परिस्थितीमध्ये आले आहे की त्यांना समयबद्ध या पद्धतीने टीका कराव्या लागतात. आता तुमचा बदला आणि तुमचा रोजच्या रोज अधःपतन होत आहे. उद्धवजीचं अधःपतन रोज होत आहे, रोज माणसं सोडून चालले आहे. तर मला वाटतं एकदम बावचळलेल्या आणि उद्ध्वस्त मनस्थितीमध्ये उद्धव ठाकरे आले आहेत.
उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याप्रमाणेच पंतप्रधान नरेंद्र मोदींवरही टीकास्त्र डागलं होतं. देशामध्ये काँग्रेसनं सगळ्या भाजप विरोधकांची इंडिया आघाडीच्या माध्यमातून मोड बांधलेली आहे. मुंबईत इंडिया आघाडीतली बैठक होऊ घातलेली आहे. तर काही दिवसांपूर्वी पंतप्रधान मोदींनी विरोधकांच्या इंडिया आघाडीची तुलना मुजाहिद्दीनशी केली होती आणि त्यावरून पंतप्रधान मोदी आणि एनडीएवर ठाकरेंनी शरसंधान साधलं होतं.
इंडियाचा तर अमिबा झालेला आहे, अमिबा. कोण किती हिंदुत्ववादी विचाराचे पक्ष, मुळामध्ये पक्ष म्हणून किती तुमच्या सोबत आहेत, तोडून मोडून नुसती ठिगळं ठिगळं लावून तुम्ही तुमचं इंडिया करतात. आणि ज्या वेळेला आम्ही इंडियाचं नाव घेऊन पुढे आलेलो आहोत तेव्हा आमची तुलना तुम्ही इंडियन मुजाहिदीन बरोबर करता. काय इकडे सगळे जमलेले आहे का अतिरेकी आहेत?
उद्धव ठाकरेंची टीका भाजपच्या चांगलीच जिव्हारी लागलेली आहे.
तो काळ होता ज्यावेळेला उद्धवजींना सन्मान एनडीएमध्ये, आणि आजचा काळ आलाय की ज्या वेळेला उद्धवजींना पायघड्या घालायला लागतायत त्या युपीएतल्या अन्य पक्षांच्या स्वागताला. मला तर शिवसैनिकांची दया येते, जे उरले असतील उबाठातले ते, की त्यांच्या सन्मानाशी किती खेळ उद्धवजी करतील स्वतःच्या पदाच्या लालसेपोटी, हाच प्रश्न आहे.
गेल्या वर्षी शिवसेनेतल्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंनी जाहीर सभा घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदारांना टार्गेट केलं होतं. पण गेल्या वर्षभरात देश आणि राज्यातल्या राजकारणात बरीच उलथापालथ झालेली आहे. आता uddhav thackeray काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीमध्ये सहभागी झालेत. त्यामुळे आता केंद्र सरकार आणि भाजप त्यांच्या निशाण्यावर आलाय. पुढचं वर्ष हे लोकसभा निवडणुकीचं वर्ष असल्यामुळं आगामी काळात हा संघर्ष आणखी तीव्र होणार आहे. Bureau report, news 18 Lokmat.